बऱ्याच वेळा माझ्या ऐकण्यात येऊ लागलंय की भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारच नाही, उमेदवारच नाही असं सगळीकडे येऊ लागलेलं आहे. तर उमेदवार का बरं नाही आहे? तर अं, ठीक आहे, मग त्या शब्दामध्ये बदल केले, ते सक्षम उमेदवार नाही आहे. मग आमचा काय विसर पडला का? आम्ही काय सक्षम नाही आहे का? म्हणजे प- काय पाहिजे काय तुम्हाला? हा, आम्ही इच्छुक आहे. साहजिकच आहे, पक्षाला आम्ही जर कोणाला सक्षम तुम्हाला नाही मिळत असेल तर मग आम्ही आहे सक्षमच आहे. पार्टीला तर वाटतंच आम्ही सक्षम आहे. आमच्यावर काय पार्टी अन्याय तेव्हाही केलेली नव्हती. पार्टीला इधर अं, दुसरे इक्वेशन्स पाय पाहायचे होते, तो प्रयोग पार्टी आमची करतेच. त्यामुळे आमच्यावर काय पार्टीने अन्याय केलेला नव्हता. आता जर त्यांना जर वाटलं वाटलं की तो तो प्रयोग बरोबर नाही झाला तर आता पार्टी त्यामध्ये बदल करेल आणि येऊ शकेल माझं.